lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, रम्या आणि वसुंधरा यांनी तो फुटलेला पेनड्राईव्ह असतो त्यामधील डेटा रिकवर करण्यासाठी दिलेला असतो. आता तो डेटा रिकवर करून तो व्यक्ती घरी येतो. घरी आल्याबरोबर तो फोनवरती बोलत असतो. तर रम्या आणि वसुंधरा त्याला म्हणतात, आमच्या घरी तू फोनवरती बोलायला आलास का? आम्ही सांगितलेलं काम तू केलंस का? त्या पेनड्राईव्हमधील डेटा व्यवस्थित रिकवर केला का? तो म्हणतो हो. आणि पेनड्राईव्ह तो रम्याच्या हाती देतो. वसुंधरा आणि रम्या या दोघींना खूप आनंद होतो. तो म्हणतो, एकतर तो पेनड्राईव्ह फुटलेला, त्यानंतर मी हा डेटा रिकवर केलेला आहे, तो डेटा या पेनड्राईव्हमध्ये टाकलेला आहे. तर रम्या म्हणते, अरे पण सर्व डेटा रिकवर केलास का तू? तर तो व्यक्ती म्हणतो, I am sorry, मी फक्त 8 सेकंदाचाच व्हिडिओ रिकवर करू शकलो, कारण यापुढचे रेकॉर्ड करणं पॉसिबल नव्हतं. आता त्याने काव्या आणि जीवा यांचा व्हिडिओ फक्त 8 सेकंदाचा.